नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी तीन वाजल्यापासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता वितरित केला जात आहे. मित्रांनो, तुम्ही जर सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सुद्धा पंधरा हजार रुपये पडले असतील आणि ते कसे पाहायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर प्ले स्टोअरवर जाऊन प्रधानमंत्री आवास योजनेचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. त्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा आणि यामध्ये पी एम आवास योजना असे टाईप करून सर्च करा. त्यानंतर मित्रांनो, आवास ॲप हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड किंवा तुमचा पी एम आवास योजनेच्या आय डीवरून सुद्धा तुम्हाला पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत का नाही हे पाहता येईल. मित्रांनो, पी एम आवास ॲप हे ॲप इन्स्टॉल होत आहे. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या हप्त्याचे पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत का हे पाहता येईल. तसेच यापुढे सुद्धा सर्व हप्त्याचे पैसे या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. यानंतर मित्रांनो, ॲप्लिकेशनचा अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी ओपन झाला आहे. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरी लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर registration I D, Aadhaar number, mobile number या प्रकारे आपण हे घरकुल योजनेचे पैसे जमा झाले आहेत का नाही हे पाहू शकतो. मित्रांनो, माझ्याकडे पी एम किसान पी एम आवास योजनेचा रजिस्ट्रेशन I D असल्यामुळे मी या ठिकाणी एंटर करत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आधार नंबर किंवा पी एम आवास योजनेचा रजिस्ट्रेशन I D असल्यास तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पी एम आवास योजनेचा I D enter केल्यानंतर आपल्याला तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे आहे आणि राज्य निवडल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी घरकुल योजनेची यादी दाखवण्यात येत आहे. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेमध्ये सिलेक्ट करा. या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेस रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी या ठिकाणी एंटर केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता वितरित केला असल्याची माहिती मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. मित्रांनो, अशा प्रकारे एक मॅसेज येईल आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला तुमचे नाव आणि तुम्हाला किती रक्कम जमा झाली आहे याविषयी माहिती देण्यात येत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.